HM GHATMATA NEWS.
आटपाडीच्या तहसीलदारांचा निवाडा शेतकऱ्याला देशोधडीला लावणारा. आटपाडीच्या तहसीलदारांचा न्यायनिवाडा शेतकऱ्याला देशोधडीला लावणारा अशी संतप्त प्रतिक्रिया आटपाडी तालुक्यातील माडगुळे येथील शेतकरी बबन नसले यांनी व्यक्त केली आहे. आटपाडीचे तहसीलदार यांच्यासमक्ष मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906चे कलम 5 अंतर्गत माडगुळे येथील उत्तम आनंदा नसले, भानुदास आनंदा नसले, भगवान तुकाराम नसले, प्रल्हाद अशोक नसले, सीताराम अशोक नसले यांनी माडगुळे येथील गट नंबर 250 व 251 यातील विहिरीवर व जमिनीमध्ये येण्याजाण्यासाठी मूळ सर्वे नंबर 55 म्हणजेच गट नंबर 248च्या पूर्व हद्दीतून दक्षिण उत्तर येण्याजाण्यासाठी रस्ता मिळावा असा दावा गट नंबर 248चे मालक बबन नाना नसले व अमोल बबन नसले यांच्याविरुद्ध दाखल केला होता.
दावा जे केला मामदारकडे, त्या मामदार ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की रस्ता अस्तित्वात आहे, पण आज तागायत म्हणजे माझ्याकडे ज्या वेळेपासून रान आलं त्यापासून तिथं अस्तित्वात रस्ता नाही. 1973ला मी घेतलेला आहे. 1973ला मी हे रान घेतलेलं आहे. तेव्हापासून इथं अस्तित्वात रस्ता नाही. तो रस्ता नसताना सुद्धा जर मामलदार मला म्हणत असेल तिथनं रस्ता आहे, हे केवळ त्यांनी खोडसाळपणानं चालू केलेलं आहे. आणि माझी जी शेती चांगली चाललेली आहे ती ह्या विरोधकांना बघवत नाही आणि त्यामुळं ह्या मामदारला मॅनेज करून त्यांनी हे माझं झाडाचं नुकसान, शेततळं फोडण्याचं नुकसान करून मला देशोधडी लावायचा प्रयत्न केलेला आहे.
सदर दाव्याच्या अनुषंगाने आटपाडीतील तहसीलदार सागर ढवळे यांनी 13 नोव्हेंबर 2023 रोजी प्रत्यक्ष स्थळ पाहणी केली होती. त्यावेळी त्या ठिकाणी कोणताही रस्ता यापूर्वी वापरात होता असा कोणताही पुरावा त्यांना त्यावेळी दिसून आला नाही. सदर दाव्याची शेवटी सुनावणी 19 नोव्हेंबर 2023 रोजी तहसील कार्यालयामध्ये घेण्यात आली होती. या सुनावणीमध्ये तक्रारदार शेतकरी यांना स्पष्टपणे तहसीलदार यांनी सांगितले होते, कागदपत्रे पाहता येथून रस्ता देता येणार नाही. मात्र 8 महिन्यानंतर 22 जुलै 2024 रोजी दिलेला निकाल 19 नोव्हेंबर रोजी झालेल्या युक्तिवाद व चर्चा याच्या एकदम विरुद्ध आहे.
तहसीलदारांनी दिलेला निकाल हा चुकीचा आहे. कारण काय, तर ज्यावेळी स्थळ पाहणी केली त्यावेळी प्रत्यक्षात स्थळ पाहणी करत असताना तहसीलदारांनी सगळी परिस्थिती पाहिली आणि इथून रस्ता नाही असं सांगितलं. आणि ज्यावेळी कोर्टात त्यांनी बोलवलं 19 तारीख, त्यावेळी तिथं तहसीलदारांनी सुद्धा त्यांना समज दिली आणि ते त्यांना सांगितलं की इथून वाट नाही, तुम्हाला तुमचे पर्यायी रस्ता आहे आणि ते तिथून जाण्याचा सल्ला त्यांनी दिला. परंतु इथून आता त्यांनी अचानकच दिनांक 22/7/2024 रोजी हे सगळं खरं बोलले आणि आता ते खोटा निकाल त्यांनी जाहीर केला. आणि
तहसीलदार यांनी दिलेल्या निकालामध्ये म्हटलं आहे, येण्या जाण्याचा रस्ता नांगरून अडथळा निर्माण केला आहे, तो तात्काळ दूर करावा. मात्र सध्या व यापूर्वीही येथून रस्ता होता असा कोणताही पुरावा नाही. शिवाय रस्ता नांगरला असे आदेशामध्ये म्हटले आहे. ज्या जागेवरती रस्ता आहे असं आदेशामध्ये म्हटलं आहे त्या जागेवरती पाहिलं तर शेवग्याची झाडं आहेत व शेततळ्याचा बांध आहे अशी प्रत्यक्षात वस्तुस्थिती आहे. सदरचं शेततळं हे बबन नसले या शेतकऱ्याला शासकीय योजनेतून 2017मध्ये मंजूर झालेलं आहे. शेतातील झाडे जुनीच आहेत, शेततळं जुनं आहे, मग मागील 8 महिन्यामध्ये हा नवीन रस्ता कुठून उगवला असा प्रश्न कोणालाही पडू शकतो.
बारमध्ये सांगितलं की तुम्ही पडळकराकडून फोन लावलाय, तुम्ही बापूसाहेबाकडून फोन लावलाय, पण मी खरा आहे तो न्याय देणार आहे. मग त्याने खरा न्याय द्यायचा ऐवजी सोडून आता तो चुकीचा न्याय दिलेला आहे.
कायदा हा गोरगरिबांना न्याय देण्यासाठी बनवलेला आहे, परंतु अशा पद्धतीने कायद्याचे पालन करणारे सोयीनुसार कायद्याचा वापर करून न्यायनिवाडे करत असतील तर सर्वसामान्यांनी न्याय मागावा की नाही हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही.
ती सगळा निकाल हा त्यांच्या मनमानीप्रमाणे त्यांनी केलेला आहे आणि त्यांनी खुर्चीचा वापर करून सर्वसामान्य जनतेला त्रास देण्याशिवाय दुसरा काही केलेला नाही आणि पैशाच्या जोरावर किंवा कोणत्या राजकीय दबावाखाली येऊन हा सगळा निर्णय दिलेला आहे त्यांनी. आणि त्याच्यामुळं आम्हाला मानसिक आणि शारीरिक त्रास यांनी देण्याच्या हेतूने आणि आमचे खच्चीकरण करून आमची प्रगती खुंटवण्याच्या दृष्टीने हा सगळा केलेला उचाटाप आहे.
HM GHATMATHA NEWS.